शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी मी परत एकदा एक व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे halad pikatil sad. मी आधी सुद्धा व्हिडिओ टाकले होते, बरेचसे कंट्रोल आपल्याला कसं करायचं, बऱ्याच वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळं कंट्रोल कसं करायचं हे सांगितलं होतं. परंतु शेतकरी मित्रांनो, मी यावेळेस शेवटचा व्हिडिओ टाकतोय हळद पिकातला सडीसाठी. खरं तर शेवटचा पर्याय आपल्याला करायचा, शेवटचा पर्याय हा असणार आहे आणि या शेवटच्या पर्यायामध्ये आपली कशीही सड असू द्या ती थांबली पाहिजे, जागेवरती थांबली पाहिजे, असा मी पर्याय तुम्हाला आणि उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जर सांगायचं झालं तर थंडीमुळं किंवा नैसर्गिकरित्या हिवाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये आपल्या कोणत्याही पिकामध्ये किंवा हळद पिकामध्ये किंवा अद्रक पिकामध्ये नैसर्गिकरित्या ही सड आपोआप थांबलेली ती थंडीमुळं, तरीसुद्धा आपल्याला आपल्या पिकामध्ये जर सडीचं प्रमाण जर वाढतच चाललेलं दिसत असेल तर मी पर्याय तुम्हाला शेवटचा सांग, खूप मस्त आणि चांगला पर्याय तो असणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी करायचं आहे का आपल्याला ड्रीप वाटे एक औषध कोणतं सोडायचं आहे, ते खरं तर UPL कंपनीचे दोन औषधं मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये एक आळीनाशक सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. शेवटचा पर्याय असणार आहे चांगली बुरशीनाशक कधी असणार आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे तर आपल्याला UPL कंपनीचं कुप्रोफिक्स हे आपल्याला औषध घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच आपल्याला UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन हे सुद्धा बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच एक आपल्याला आळीनाशक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सिजंटा कंपनीचा आपल्याला आलिका त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कंद उपटला त्याच्यामध्ये आपल्याला बारीक सुरम्या किंवा बारीक आळ्या आपल्याला वाढलेल्या त्यामध्ये दिसतील, त्या जागेवरती कंट्रोल होण्यासाठी आलिका चांगली महत्त्वाची भूमिका त्याच्यामध्ये बजावतो. शेतकरी मित्रांनो, हा जो मी तुम्हाला पर्याय सांगितला आणि ज्या शेतकऱ्याने मी हा पर्याय सांगितला होता त्या शेतकऱ्यांच्या मला प्रतिक्रिया आल्या, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. मर किंवा सड ही जागेवरती थांबलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे तुमच्या शेतामध्ये जर आपला सड रोग जर रोखायचा असेल हळद पिकामध्ये किंवा अद्रक पिकामध्ये तर अवश्य तुम्ही हाच पर्याय शेवटचा केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामधले जर घटक आपल्याला जाणून घ्यायचे असतील, कुप्रोफिक्समध्ये कोणते घटक आहे, कॉपर सल्फेट आणि मॅनकोझेब, त्यामुळे हे चांगलं कॉम्बिनेशन आहे. ते सोबतच आपल्याला UPL कंपनीचंच इलेक्ट्रॉन घ्यायचं. इलेक्ट्रॉनमध्ये काय शेतकरी मित्रांनो, तर अजोक्सिस्ट्रोबिन सुद्धा आहे, त्याच्यासोबत थायफिनाइट मिथाईल सुद्धा आहे आणि थायमिथॉक्झाम सुद्धा आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं कंट्रोल आपल्याला झालेला हळद पिकामध्ये सडीसाठी दिसेल. दुसरी गोष्ट, आपल्याला त्याच्यासोबत सिजंटा कंपनीचा आलिका सुद्धा घ्यायचं आहे. तर हे चांगल्या पद्धतीचं कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो, शेवटचं तुम्हाला एक पर्याय सांगितला, हा जो पर्याय हा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणारा पर्याय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर शेवटचा पर्याय करायचा असला तर हाच तुम्ही पर्याय त्यामध्ये करायचा आहे. आपल्या हळद पिकामध्ये, अद्रक पिकामध्ये सड ही 100% थांबलेली आपल्याला दिसेल. धन्यवाद.